नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टर जयने त्या ट्रक ड्रायव्हरलाही पकडून आणलेलं असतं आणि आता राया ज्या जेलमध्ये असतो त्या जेलमध्ये ठेवलेलं असतं. तेव्हा लगेच आता तो ड्रायव्हर रायाकडे बघू लागतो. तेव्हा लगेच राया त्याची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, काय रे, मला बघून फाटली का तुझी? बोल पटकन सांग, का मारलं त्या ए सी पी किरणला? पटकन सांगायचा. केस तीनशे तीनमध्ये असं काय आहे पटपट सांगायचं आणि हे सगळं तू का केलं? आता मात्र लगेच राया त्याची कॉलर पकडून त्याचा गळा आवळू लागतो. आता मात्र लगेच तो ड्रायव्हर जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, ए राया, मी काय तुला आज ओळखतो का? तू मला कितीही मार काही कर, पण मी माझं तोंड उघडणार नाही, कारण माझ्या पाठीशी जय साहेबांचा हात आहे बरं का, त्यामुळे मला काय बी होणार नाही याची मला खात्री. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो का, असं आहे का, म्हणजे काय बी केलं तरी तू तोंड उघडणार नाही, हो तर ना? तेव्हा तो ड्रायव्हर म्हणू लागतो, हो. त्याच वेळेस लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे, रायाशी पंगा ना मग तिथे खूप मोठा दंगा, आता मी बघतोच तू कसा बोलत नाही ते. असे म्हणून आता लगेच राया तिथे त्या ड्रायव्हरला भिंतीला दाबून धरतो आणि जोरजोरात मारू लागतो आणि म्हणू लागतो, थांब आता तुझी सुट्टी नाही, आता तू बोलत कसा नाही ते मी पण बघतो. असे म्हणून जोरजोरात त्याला मारू लागतो. त्याच वेळेस आता तिथे पोलीस स्टेशनमध्ये मंजिरी आलेली असते. आता मात्र रायाला अशी जेलमध्ये मारहाण करताना बघून मंजिरी भडकते आणि म्हणू लागते, राया काय करतोय तू? तेव्हा लगेच आता पटकन राया त्या ड्रायव्हरला सोडतो आणि म्हणू लागतो, आता वाचलायला का तू, पण नंतर बघतो तुझ्याकडे, सोडणार नाही मी तुला. असे म्हणून राया पटकन इथे मंजिरीजवळ येतो. तेव्हा लगेच मंजिरी आता रायावरती ओरडते आणि म्हणू लागते, अरे राया काय चालू आहे तुझं? का तू पोलीस स्टेशनमध्ये येऊन राडा केला आणि जयवरती हात उचलला? अरे काय गरज होती त्याला मारण्याची? हे सगळं का करतोय तू, मला सांगशील का? असे म्हणून आता मंजिरी लगेच इथे रायाची कॉलर पकडते आणि आता त्याला जाब विचारू लागते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं मिस फायर किती हळवी आहेस तू, मला वाटलं होतं की तू आतून खूप खमकी असशील, पण तसं नाहीये, तू तर आतून एकदम डगमगल्यासारखी झाली, घाबरलीस तू. मग आता कसं सांगणार तू सर्वांना या घोरपडेचे सत्य? आपल्याला सत्य शोधून काढायचे मिस फायर, असे आता राया मनाशीच म्हणत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पटकन सांग राया, मी काय विचारते, तू का मारहाण केली जयला, का मारलंस तू त्याला, आणि प्रत्येक वेळेस असं का करतो तू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं मिस फायर तुझ्या लक्षात कसं येत नाहीये, आपल्याला केस तीनशे तीनचा शोध घ्यायचा आहे आणि त्यात खूप मोठं रहस्य दडलेलं आहे, त्यामुळे मला तुला इथनं बाहेर काढावंच लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कसं बाहेर काढणार आहे रे तुला, तू आधी मारहाण करतो, आतमध्ये जातो, पोलिसांवरतीच हात उचलतो आणि नंतर तुझे मित्र येतात, मग राया भाऊला मदत हवी असे म्हणतात आणि इथे येऊन बघते तर इथे येऊनही तू राडाच करतोय, त्यामुळे कसं सोडवायचं तुला? आता मात्र मंजिरी रागवलेली असते. तेव्हा लगेच आता जय तिथे येतो आणि मंजिरीला म्हणू लागतो, अगं मंजिरी तू का मारते त्याला, सोड त्याची कॉलर, सोड पटकन असे म्हणून आता जय पटकन मंजिरीचा हात ओढू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जय, मला त्याला जाब विचारायचा आहे आणि मी तो विचारणारच आहे, का मारलं त्याने तुला? आता मात्र लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, हा घोरपडे आलाय मिस फायर, त्याच्या देखत मी कसं सांगू तुला, या जयबद्दल खूप मोठा पुरावा सापडणार आहे आपल्याला, त्यामुळे मी आत्ता काहीच सांगू शकत नाही आहे मिस फायर. आता मात्र इथे जय मंजिरीला म्हणत असतो, मंजिरी सोड त्याला, मी बघतो त्याच्याकडे, तू सोड बरं. आता मात्र मंजिरी म्हणत असते, नाही याला मी सोडणार नाही. त्याच वेळेस आता दोघांच्या भांडणात लगेच पटकन राया जयच्या कमरेला जी बंदूक असतो ती हिसकावतो आणि लगेच मिस फायरच्या डोक्याला लावतो. आता मात्र मंजिरी ही घाबरलेली असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपडे चल मागे हो आणि पटकन हे खोलायचं, आपल्याला इथनं निघायचं, पटकन खोलायचं, नाहीतर मिस फायरच्या डोक्यात गोळी घालेल. आता लगेच जय म्हणू लागते, राया उगाच काही बोलू नको, तू तिचा चांगला मित्र आहे आणि तू तिला मारू शकत नाही हे मला माहिती. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपडे तू मला अजून चांगलं ओळखलंच नाही, मी जनावर आहे जनावर, आणि एकदा का जनावर पिसाळलं की ते काय बी करू शकतं, त्यामुळे मला इथनं बाहेर पडायचे आणि त्यासाठी मी मिस फायरच्या डोक्यात गोळी घाले ना, त्यामुळे मी फक्त तीन आकडे मोजणार, तीन आकडे मोजेपर्यंत तू हे उघडलं नाही तर मिस फायरच्या डोक्यात गोळी जाणार, कारण आता हा राया कुणाचं बी ऐकणार नाही, त्यामुळे घोरपडे पटकन दरवाजा उघड. तेव्हा जय म्हणू लागतंय, राया उगाच काही बोलू नको, मला माहिती आहे तू मंजिरीला मारणार नाहीये. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, का मारणार नाही, तिच्याबरोबर तर लग्न तुझं होतंय ना, तिला जर मी मारलं तर तू कुणाशी लग्न करशील घोरपडे. आता मात्र लगेच राया हळूच मंजिरीच्या कानात म्हणू लागतो, मिस फायर मी मुद्दामहून नाटक करतोय, मी तुला मारणार नाहीये, पण तू जोरजोरात ओरडण्याची ॲक्टिंग कर. आता मात्र मंजिरी जोरजोरात ओरडते आणि म्हणू लागते, जय काहीतरी कर ना, राया प्लीज मला सोड, माझा गळा खूप आवळतोय तू, राया सोड ना, मला लागतंय. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, हे बघ राया सोड तिला. तेव्हा राया म्हणू लागतो, घोरपडे तुला लगीन करायचंय ना, मग वाचव तुझ्या मंजिरीला वाचव, पटकन दरवाजा उघड, आता मी आकडे मोजतोय बरं का, असे म्हणून आता एक दोन असे आकडे रायाने मोजलेले असतात. आता मात्र तिसरा आकडा मोजताच राया बंदूक चालवणार तेच लगेच जय त्याला थांब म्हणू लागतो. आता मात्र लगेच राया हसू लागतो आणि म्हणू लागतो, घोरपडे पटकन दरवाजा उघड. आता लगेच इथे हवालदारा सांगून जय आता जेलचा दरवाजा उघडतो. त्याच वेळेस आता लगेच राया पटकन त्या ड्रायव्हरचाही गळा आवळून त्याला आपल्यासोबत घेतो आणि मिस फायरच्या डोक्याला बंदूक लावतो आणि तिला पुढे चालायला सांगतो. आता मात्र लगेच सर्व हवालदार त्याच्या पाठीमागे पळणार, तीच रायांना रायाने सगळ्यांना सांगून ठेवलेलं असतं, कोणीही माझ्या मागे यायचं नाही, नाहीतर डोक्यात गोळी घालेला मिस फायरच्या. आता मात्र राया लगेच त्या ड्रायव्हरला आणि मंजिरीला घेऊन पोलीस स्टेशनमधून पळालेला असतो. तर इकडे मंजिरी पोलीस स्टेशनला गेली. आता हे सगळं जीजीला कसं सांगू या विचाराने आता रुजिदा आतमध्ये आलेली असते. आता मात्र आतमध्ये येतात जीजी विचारू लागते, अगं रुजिदा तू एकटीच आले आणि मंजू कुठे? तेव्हा लगेच रुजिदा आता जीजीकडे बघू लागते. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं रुजू मी काय विचारते तुला? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं जीजी मंजिरी ना ते रायाचे मित्र आले होते ना म्हणून त्यांच्याबरोबर गेली, रायाचं काहीतरी काम होतं. तेव्हा आता जीजी भडकते आणि म्हणू लागते, काय बोलतेस अगं रुजू तू? मी तुझ्यावरती एवढा विश्वास ठेवून तुझ्याबरोबर तिला बाहेर पाठवलं, खरं तर मी तिला बाहेर पाठवतच नव्हते आणि तू काय केलं, तू एकटीला सोडून दिलं आणि असे कसे ते रायाचे मित्र तिला घेऊन गेले आणि कुठे गेली ती? तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, पोलीस स्टेशनमध्ये गेली ती. आता मात्र जीजी म्हणू लागते, म्हणूनच मला जय म्हटला होता की तिला कुठेही बाहेर निघू देऊ नका आणि मी तुझं ऐकलं. त्याच वेळेस नाना येतात आणि म्हणू लागतात, अगं उमे तिच्यावरती कशाला चिडते, आपण जयला फोन करून बघूया कुठे असेल मंजिरी, लगेच कळेल. असे म्हणून जीजी आता पटकन मोबाईल घेऊन येते आणि ते जयला फोन लावते. तेव्हा आता लगेच जय फोन उचलतो. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, अरे जय मंजिरी कुठे, तिकडे आली ना ती? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो जीजी आली पण होती आणि गेली पण. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, गेली पण म्हणजे कुठे गेली, इकडे अजून घरी आली नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, गेली म्हणजे तो राया पळून घेऊन गेलाय तिला. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, काय तो राया असा कसा पळून घेऊन गेला आणि तू होतास ना तिथे? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो जीजी त्याने माझ्या कमरेची गन हिसकावली आणि मंजिरीच्या डोक्याला लावली आणि तीन आकडे मोजलेपर्यंत त्याने वाट बघितली आणि बंदूक चालवणार तेच मी त्याला थांबवलंय आणि तो मंजिरीच्या डोक्याला बंदूक लावून तिला घेऊन पळालाय. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, अरे बापरे आता काय करायचं रे जय? तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी मी सांगितलं होतं ना तुम्हाला मंजिरीला घरातनं बाहेर पडू देऊ नका, पण तुम्ही काय ऐकलं नाही माझं? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना जय, खरंच माझी पोरगी खूप भोळी रे, तो राया फसवतोय रे तुला, दरवेळेस तिला अडकवतोय. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जीजी तुम्ही काळजी करू नका, मी त्या दोघांना शोधतोय आणि लवकरच शोधून काढून मंजिरीला मी घरी घेऊन येईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. असे म्हणून जय आता फोन ठेवतो. तेव्हा लगेच नाना रुजिदा विचारू लागतात, अगं काय झालंय? तेव्हा जीजी रडू लागते आणि म्हणू लागते, तो गुंड राया मंजिरीच्या डोक्याला बंदूक लावून तिला घेऊन पळालाय. आता मात्र लगेच नाना म्हणू लागतात, काय पण कुठे गेले ते? तेव्हा जीजी म्हणू लागते, ते काही ठाऊक नाही, पण जय शोध घेतोय त्यांचा.
त्यानंतर इथे आता संध्याकाळ झालेली असते. आता मात्र रात्र झाल्यानंतर गावाबाहेर एक पडकी खोली असते. त्यात आता रायाने त्या ड्रायव्हरला एका खुर्चीला बांधून ठेवलेलं असतं. आता मात्र लगेच राया तिथनं थोडंसं बाजूला जातो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, अरे राया तू याला इथे डांबून का ठेवलंय आणि काय सांगणार आहे असं तो तुला, का असं वागतोयस राया तू? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, आता त्या ड्रायव्हरच्या ढगात गोळी घालणार आहे मी, आणि बघ एकदा का त्याच्या डोसक्यात गोळी घालवली ना तो ढगात गेला आणि मग त्याला खरं बोलायचं आहे की नाही बोलायचं हे तो बघून घेईल. त्यामुळे मिस फायर आता त्याची सुट्टी नाही, पुट्टी होणार म्हणजे होणार. आता मात्र लगेच राया इथे त्या ड्रायव्हरला घाबरवण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, म्हणजे राया तू त्याला मारून टाकणार आहेस का? तेव्हा राया म्हणू लागतो, हो त्यात काही विषय आहे का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे तू असं कुणालाही सहज मारू शकतो का? तेव्हा राया म्हणू लागतो, हो यात काही नवीन आहे का, आपण कुणाला बी मारू शकतो, यात काय बी विषय नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, म्हणजे मगाशी तू एक दोन तीन आकडे मोजत होता आणि मला मारणार होता, ते खरंच मारणार होता का? तेव्हा राया म्हणू लागतो, मग मग काय खोटं होतं का ते, खरंच मी मारणार होतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, म्हणजे तू मला खरंच मारणार होता? तेव्हा राया म्हणू लागतो, हो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खरं सांगा राया, तू खरंच मारणार होता ना? तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर विषय आहे का तू, काय बी काय विचारते, खरं मारणार म्हणजे खरं, हा राया कुणाला बी मारू शकतो. तेव्हा लगेच मंजिरी आता रायाच्या हातात जी बंदूक असते ती आपल्या डोक्याला लावते आणि रायाला म्हणू लागते, चल आता मार, मगाशी मारणार होता ना, मग मार आता मला, पटकन मार, मला काय बी माहिती नाही, मला गोळी मार तू. आता मात्र लगेच राया त्या बंदुकीचा खटका मागे घेतो. आता मात्र मंजिरी खूप घाबरलेली असते. ती आता राया बंदूक चालवणार तर जोरात ओरडते. त्याच वेळेस राया जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, अगं मिस फायर काय करतेस तू, किती घाबरते, मी तुला मारेल असं तुला वाटतं का? अगं माझा दुश्मन तो घोरपडे, त्याला खात्री होती की मी तुला गोळी मारणार नाही म्हणून, त्याला शंभर टक्के खात्री होती, आणि तू एवढी मैत्र असून तुझा मैत्रवर विश्वास नाही, काय खरं आहे मिस फायर, याला कुठे दोस्ती म्हणतात का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे पण तू तर गोळी मारणार होता ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ त्या बंदुकीत गोळ्याच नाहीये, खिशात काढून ठेवलंय मी, आणि कशी गोळी लागेल मिस फायर. आता मात्र लगेच राया जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, का घाबरली ना मिस फायर तू, किती घाबरगुंडी. आता मात्र मंजिरी त्याच्याकडे रागाने बघू लागते. त्याच वेळेस आता डिपिकल आणि डंकी तिथे येतात. तेव्हा लगेच आता डिपिकल रायाला म्हणू लागतो, अरे रायाभाऊ तू इकडे काय करतोयस आणि याला इथे डांबून ठेवलं, याची आता शाळा घ्यायला पाहिजे. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ आपण त्याची शाळा घेणारच आहोत, पण त्याआधी आपल्याला केस तीनशे तीनचा शोध पूर्णपणे व्यवस्थित घ्यावा लागेल, म्हणजे सगळं सत्य आपल्या समोर येईल. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, पण रायभाऊ गावभर सगळे पोलीस तुला कुत्र्यासारखे शोधताय, त्यामुळे तुला आत्ता इथनं निघावं लागेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, तू टेन्शन घेऊ नको डिपिकल, तू आधी एक काम कर, मिस फायरला घरी सोडून ये बरं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही नाही, मी माझं माझं एकटी जाऊ शकते, अजून काय एवढा उशीर झालेला नाही आहे, पण त्याआधी तो माणूस काय सांगतोय काय बोलतोय हे तरी ऐकून घेऊ द्या की मला. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, काय बी ऐकण्याची गरज नाही आहे, केस तीनशे तीनचा आपल्याला शोध घ्यायचाच आहे की नाही, त्यामुळे प्लीज जीजी नाना वाट बघत असतील, टेन्शनमध्ये येतील, त्यामुळे प्लीज तू घरी जा, डिफिकल्ट जा बरं पटकन सोडून ये. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही काही गरज नाही, मी एकटी जाते. असे म्हणून मंजिरी आता तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस इथे राया आता पटकन बंदूक घेऊन त्या ड्रायव्हरजवळ येतो आणि म्हणू लागतो, आता याची सुट्टी नाही, पुट्टी करून टाकायची, पटपट बोला, पटकन सांग, नाहीतर इथेच तुझ्या डोसक्यात गोळी घालून तुला ढगात पाठवेल. आता मात्र तो ड्रायव्हर जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, ए राया, मरणाची भीती कुणाला दाखवतो रे, मला मरणाची भीती वाटत नाही, त्यामुळे तू काय बी कर, मी काय बी तोंड उघडणार नाही आणि तुला तर एक सबूत बी सांगणार नाही. आता मात्र राया म्हणू लागतो, रे बापरे, मी तर डायरेक्ट तुझ्या डोसक्यात गोळी हाणून तुला ढगात पाठवणार होतो, पण तुला तर मरणाची भीतीच वाटत नाही. नाही नाही नाही, तुम्ही त्या ए सी पी किरणला तडफडून तडफडून मारलं आणि मी तुला असं एका गोळीत मारणार होतो. नाही नाही नाही, हे बरोबर नाही आहे, तुला पण असं तडफडून तडफडून मारायला पाहिजे, अशी मरणाची भीती दाखवायला पाहिजे आणि मग तू मरशील, हो की नाही हे बघायला मलाही मज्जा येईल. असे म्हणून आता पटकन रॉकेलचा ड्रम घेऊन राया त्या खुर्चीच्या अवतीभोवती सगळीकडे रॉकेल टाकू लागतो. आता त्या माणसाच्या अंगावरतीही रायाने रॉकेल टाकलेलं असतं. आता मात्र लगेच डंकीकडून काडीसपेटी राया हातात घेतो आणि म्हणू लागतो, तुला तर मरणाची भीतीच वाटत नाही ना, मग आता तू जळशील, मरणार नाही, फक्त जळशील, तुला चटके बसतील, आग होईल, हो की नाही, दुसरं काय बी होणार नाही, तुला कुठे भीती वाटते. असे म्हणून आता पटकन राया इथे काडीपेटीतील काडी काढतो आणि पटकन काडी ओढतो. आता मात्र तो ड्रायव्हर खूपच घाबरतो आणि म्हणू लागतो, नाही नाही नाही, असं नको करू रे, मी खूप भाजेल, असं नको करू. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, वाटली का भीती वाटली ना तुला, मग बोल पटपट पटपट सांग, नाही तर लगेच काडी खाली टाकेल. आता मात्र लगेच राया काडी खाली फेकायचं नाटक करतो. त्याच वेळेस ड्रायव्हर म्हणू लागतो, थांब थांब थांब, मी सगळं सांगतो. मला ए सी पी किरणला टेम्पोने उडवायची सुपारी दिली गेलेली होती, पण ते कशी आणि का हे मला माहिती नाही आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, खोटं बोलू नको, सुपारी कोणी दिली होती तुला? तेव्हा लगेच ड्रायव्हर म्हणू लागतो, ती दोन माणसं आहेत ज्यांनी मला ही सुपारी दिली होती आणि त्यांनीच ब्रेक फेल केला होता. आता मात्र राया म्हणू लागतो, काय दोन माणसं ज्यांनी ब्रेक फेला ती माणसं कोण आहेत, पटकन त्यांचं नाव सांग. तेव्हा लगेच आता ड्रायव्हर म्हणू लागतो, नाही नाही, त्यांचं नाव मला माहिती नाही आहे. तेव्हा लगेच राया तर दुसरी काडी ओढतो आणि म्हणू लागतो, ठीक आहे, नाही आहे माहिती नाव, मग चल जळून खाक हो तू आता. आता मात्र राया काडी टाकणार ते ड्रायव्हर म्हणू लागतो, नाही नाही माहिती आहे मला, ती लोकं मंदिराबाहेरच्या मागं पडकी रूम आहे ना तिथेच राहतात आणि त्यांनीच मंदिरात चोरी केली होती, तेच लोकं आहेत ती, त्यांनी गाडीचा ब्रेक फेल केला आणि मला ए सी पी किरणच्या अंगावरती टेम्पो घालण्यास त्यांनी सुपारी दिली होती, हे सगळं त्यांनी का केलं हे मला माहिती नाही आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण ही बातमी खरी आहे ना, जर यात एक सबूत बी खोटा निघाला ना तर तुला सोडणार नाहीये. आता मात्र लगेच राया ती काडीची पेटी डिफिकल्टच्या हातात देतो आणि म्हणू लागतो, इथेच थांब, जर तिकडे काही खोटं नाटं निघलं ना तर बघ लगेच इकडे आग लावायची. असे म्हणून राया आता इकडे मंदिराबाहेर जी रूम असते तिकडे निघालेला असतो. तर इथे आता जीजी पुन्हा जयला फोन लावते, मंजिरीबद्दल काही कळलं का? पण मात्र जय नाही म्हणतो. त्याच वेळेस फोन बंद होताच आता मंजिरी घरी आलेली असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी तुला किती वेळा सांगितलं होतं त्या रायाला भेटण्यासाठी कुठेही घराबाहेर पडू नको, पण तू माझं ऐकलंस का नाही? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी मी त्याला भेटण्यासाठी नव्हते गेले, त्याला जाब विचारण्यासाठी गेले होते, कारण जयवरती हात उचलला होता आणि त्याने. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, पण काय गरज होती? त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, हे बघ उमे, आता आपली पोरगी सुखरूप घरी आली की नाही, मग जाऊ दे, विषय सोडून देतो. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, पण त्या गावगुंडाच्या नादाला लागायचंच कशाला, मी असं म्हणते ना. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी तू शांत हो, काय बी झालेलं नाहीये मला. आता मात्र लगेच जीजी मंजिरीवरती ओरडते आणि म्हणू लागते, मंजिरी बास, इथून पुढे मी तुझं काय बी ऐकून घेणार नाही आहे. तर इकडे आता राया त्या मंदिरापाठीमागे जी रूम असते तिथे जाऊन जोरजोरात दरवाजा वाजवत असतो. तेव्हा ते आतून दोन माणसं म्हणू लागतात, कोण आहे रे, चल जा, दरवाजा नाही उघडत. आता मात्र राया तो दरवाजा तोडतो आणि म्हणू लागतो, दरवाजा उघडत नव्हता ना, कोण आहे रे विचारत होता ना, आता तुझी सुट्टी नाही. असे म्हणून डंकी आणि राया त्या दोघांनाही खूप मारू लागतात. आता मात्र राया लगेच त्या दोघांनाही इथे खाली टेबलवरती दाबतो आणि म्हणू लागतो, पटपट सांगायचा, ए सी पी किरणला का मारलं तुम्ही, पटपट सांगायचं. आता लगेच डंकी त्या दोघांचा व्हिडिओ काढू लागतो. तेव्हा लगेच ते माणसं म्हणू लागतात, आम्हाला जय भाऊंनी सुपारी दिली होती ए सी पी किरणला उडवण्याची, म्हणून आम्ही त्याला मारलाय. तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, पण केस तीनशे तीनचा जयशी काय संबंध आहे, पटकन सांगा, का मारलं तुम्ही त्या ए सी पी किरणला? तेव्हा लगेच ते माणसं म्हणू लागतात, केस तीनशे तीनबद्दल आम्हाला काय बी ठाऊक नाही, पण ए सी पी किरण हा जयला ब्लॅकमेल करत होता आणि जय दर महिन्याला त्याला पैसे पुरवत होता, म्हणून त्याला उडवलं एवढंच आम्हाला माहिती आहे. आता मात्र लगेच पोलिसांच्या गाडीचा आवाज आलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच राया त्या माणसांना म्हणू लागतो, आवाज करायचा नाही आहे, नाहीतर ही हातोडी डोसक्यात घालून इथेच कवट्या बाहेर काढेल. त्याच वेळेस डंकी म्हणू लागतो, रायभाऊ तुला इथनं निघावं लागेल रे, इथे रेड पडली आणि पोलीस केव्हाही तुला पकडू शकतात. त्याच वेळेस बाहेरनं जयचा आवाज येऊ लागतो. तेव्हा जय म्हणत असतो, राया पटकन तुला आम्ही चारी बाजूनी घेरलेलं आहे, पटकन बाहेर ये, नाहीतर एक दोन तीन म्हणेपर्यंत तू जर बाहेर आला नाही तर तुझं एन्काउंटर झालं समज बरं का. आता मात्र इकडे जय एक दोन तीन असे आकडे मोजत असतानाच पाठीमागनं राया खिडकी तोडतो आणि खिडकीतनं फरार झालेला असतो. त्याच वेळेस जय आणि हवालदार आतमध्ये येऊन बघतात तर राया तिथे नसतो. आता मात्र लगेच जय आणि हवालदार इथे रायाचा पाठलाग करू लागतात. आता मात्र लगेच जय रायावरती बंदूक चालवतो. आता तिथे राया खाली पडलेला आहे आणि लगेच जय हसू लागतो. त्याच वेळेस आता लगेच पालथा पडलेला.
डंकी जोरजोरात हसू लागतो. त्याचवेळी जय त्याच्या चेहऱ्याकडे बघू लागतो तर रायाच्या वेशात तो डंकी असतो. आता मात्र लगेच जयला खूपच राग येतो, कारण रायाने आपले कपडे घालून इथे डंकीला राया समजून पोलिसांना बरोबर गाफील ठेवलेलं असतं आणि राया हातून निसटलेला असतो. आता मात्र जय इकडे मंजिरीच्या घरी येतो. आता मात्र सगळ्या पोलिसांना असं आलेलं बघता जीजी म्हणू लागते, अरे जय, एवढे पोलीस यावेळेला काय झालंय? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हे बघा जीजी, तुम्ही मला माफ करा, पण मला माझी ड्युटी करावीच लागेल. तो राया फरार झालाय, अख्खं गाव शोधलंय पण कुठेच सापडत नाही आणि मला वाटतंय की तो तुमच्याच घरात लपलेला असेल. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय, पण तो आमच्या घरी काय येईल? तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघा जीजी, एखादा फरारी जेव्हा पळतो ना तो आपल्या मित्राच्याच घरी जातो, त्यामुळे आम्हाला शोध घ्यावा लागेल. असे म्हणून आता मंजिरीच्या सगळ्या घराची झडती झालेली असते, पण राया कुठेही सापडत नाही. तर आता शशिकला पोलीस गेल्यानंतर आपल्या रूममध्ये जाते. तर राया आता तिच्या रूममध्ये आलेला असतो आणि लगेच आता ईशाच्या डोक्याला बंदूक लावून राया म्हणू लागतो, आजची रात्र मी इथेच थांबणार आहे आणि मग तुला मला इथे कसं थांबवायचंय हे तू बघायचंय. आता मात्र शशिकला घाबरलेली असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता रायाने शशिकलाच्या काकाचं रूप घेतलेलं असतं, एकदम म्हाताऱ्या बाबाचं. त्याच वेळेस आता मंजिरी बरोबर रायाला ओळखते आणि विचारू लागते, केस तीनशे तीन बद्दल काय झालंय राया? तर आता इथे जीजी लगेच शशिकलाला विचारू लागते, अगं शशिकला, कोण आलंय आपल्याकडे, एवढा थाटमाट का चालू आहे? तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय नाही जाऊ बाई, माझे चुलते आलेत ना गावावरनं, त्यांच्यासाठीच हे समज चालू आहे. तेव्हा लगेच आता इथे राया मंजिरीला म्हणू लागतो, मिस फायर, केस तीनशे तीन बद्दल आपल्याला मोठा पुरावा सापडलाय, त्यासाठी आपल्याला मुंबईला जावं लागेल, मला लगेच मुंबईला निघावं लागेल. आता मात्र राया या केसचा शोध कसा घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक.